पनवेल शहरातील क्रिशा राकेश ठाकूर उर्फ परी या साडेतीन वर्षाच्या मुलीने कमी वयातच नृत्याचे शिक्षण घेऊन अफलातून नृत्याविष्कार सादर केलाय. नुकत्याच ती शिकत असलेल्या महात्मा एज्युकेशन सोसायटी शाळेत पार पडलेल्या इंग्लिश रेसिटेशन स्पर्धेत दुसरा क्रमांक आणि शो अँड टेल स्पर्धेत देखील दुसरा क्रमांक मिळवून परीने आपल्या कलेच्या माध्यमातून आपल्या शाळेचे, आईवडिलांचे, आजोबांचे तसेच तिच्यावर प्रेम करणाऱ्या कुटुंबातील असंख्य लोकांना अभिमान वाटेल असे काम केले. परी ही पहिल्यापासूनच गोड आणि हसऱ्या चेहऱ्याची, त्यामुळे नृत्य करताना तिचे हावभाव अगदी जुळून जात असल्यामुळे ती सर्वांची लाडकी नृत्यांगना म्हणून नावारूपाला येणार असल्याचा विश्वास परीचे शिक्षक व्यक्त करत आहेत. परी ही वयाच्या दुसऱ्या वर्षापासूनच नृत्य शिकत आहे आणि शिकण्याच्या दमदार वृत्तीमुळे परी ही येणाऱ्या काळात एक यशस्वी नृत्यांगना बनण्यास सक्षम असल्याचेही तिच्या पालकांनी यावेळी सांगितले. आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.